नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की लोकांना ज्ञान का आवडत नाही. कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टीबद्दल गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी उल्लेख केलेला आहे की लोकांना ह्या ज्ञानाच्या गोष्टी अजिबात आवडत नसतात. क्वचितच खूप कमी लोक असतात जी ज्ञानाच्या गोष्टीकडे जात असतात. तुकोबारायांनी सुद्धा एका अभंगामध्ये सांगितलंय, लटके ते रुचे साच कोणाही न पचे. म्हणजे जे खोटं असतं ना ते सगळ्यांना आवडत असतं, पण जी साच असते, जे खरं असतं ते कुणालाही आवडत नसतं. त्यामुळे लोकांना ज्ञान नको वाटतं, रटाळ वाटायला लागतं. ऐकलं तरी पण तेवढ्यापुरतं तेवढं ऐकणं, पण त्या गोष्टीविषयी जी आवड आहे त्या गोष्टीला प्रायोरिटी म्हणून सेट करणं हे लोकांकडून होताना दिसत नसतं. कारण कसं असतं, सत्य ऐकल्यानंतर सत्य आपल्याला लागत असतं, ते आपल्यावर आघात करत असतं, त्यामुळे परत आपल्याला बदलावं लागतं आणि ह्या गोष्टी करण्यासाठी आपण कधी तयार नसतो. म्हणून लोक ज्ञानाला जास्त लक्ष देत नाहीत. ज्या पण खोट्या गोष्टी असतात ना तिकडे जास्त लोकांचा कल असतो. आता बरीचशी लोकं काय काय व्हिडिओ बनवतात, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काय व्हॅल्यूच नसते, पूर्ण रसहीन व्हिडिओ असतो, तरी पण त्याला भरपूर व्ह्यूज असतात. कारण लोकांना चांगल्या गोष्टी आवडतच नसतात. जेवणाच्या बाबतीत पण तसंच झालं हल्ली. पौष्टिक जे पदार्थ आहेत ना ते खाण्याचं प्रमाण लोकांचं खूप कमी झालं आहे. पिझ्झा, बर्गर, चायनीज ह्या गोष्टींकडे लोकांचा कल वाढत चालला आहे. कारण ज्या गोष्टीमध्ये ॲक्च्युअलमध्ये प्रथिन आहेत, ज्या गोष्टीमध्ये ॲक्च्युअलमध्ये जीवनसत्व आहेत, त्या गोष्टी लोकांना आवडत नाहीत सध्या जास्त. रसहीन जीवन झालं आहे. म्हणजे जे ॲक्च्युअलमध्ये आपल्यासाठी चांगलं आहे ना ते नको वाटत असतं माणसाला. ते एक बेसिक सायकोलॉजी असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी देखील आहे, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट चांगली करतो किंवा ज्यावेळेस आपण चांगल्या मार्गाला जातो ना त्यावेळेस आपल्याला कोणी ॲप्रिसिएटच करत नाही, आपल्याला कोण चांगलं म्हणतच नाही, कधीच म्हणत नाही. पण जर आपण एखाद्या वेळेस चुकीच्या मार्गाला गेलो किंवा चुकीचं वागायला लागलो ना, सगळे आपल्याला वाहवा करत असतात, वाह क्या बात आहे भाई, दादा भाई वगैरे वगैरे, आपल्याला प्रोत्साहन देत असतात त्या गोष्टीमध्ये किंवा आपली खोटी स्तुती करत असतात. पण जर आपण चांगलं व्हायला लागलो ना मग ते लोकांना आवडत नसतं. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सपोज एखाद्यानं म्हटलं का नाही समोरचा माणूस लय बेकार आहे, वाईट आहे, हे नेमकं बाद आहे माणूस, मग ते आपल्याला खरं वाटतं. मग समोरचा व्यक्ती जर म्हटलं आपल्याला पोरगं भारी लागा ते, लगेच माणूस म्हणतो कशावरून चांगलं आहे, म्हणजे इथं प्रश्नचिन्ह येतं. पण वाईट म्हटलं ना, हा बरोबर आहे, मला वाटलंच होतं आधीपासून, पण चांगलं आहे म्हटलं ना की मनामध्ये शंका येते, कशावरून चांगलं आहे. त्यामुळे काय होत चाललंय माहिती आहे का, लोकांना चांगल्या गोष्टींप्रती आकर्षणच राहिलेलं नाही आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत आपण आतून चांगले होत नाहीत ना तोपर्यंत आपण तिकडे जात नसतो, तोपर्यंत आपल्याला ते ज्ञानाच्या गोष्टी कळणं हे शक्य नसतं. आणि आपण जरा जरी चांगलं व्हायला लागलो ना मग लोकं आपल्यापासून लांब होतात, आपल्याला ॲप्रिसिएट करत नाहीत. त्यामुळे लोकं ह्या गोष्टीकडे अजिबात येतच नाहीत. सपोज एखाद्या मुलाला चुकून जरी एकदा ॲप्रिसिएट केलं ना वर्गामध्ये सगळ्यांसमोर, त्या पोराला तो विषय आवडायला लागतो, त्या विषयामध्ये त्याला गोडी निर्माण होते, त्या विषयामध्ये तो लक्ष द्यायला लागतो, कारण त्याला कोणीतरी ॲप्रिसिएट केलेलं असतं. मग हळूहळू तो मुलगा त्या विषयामध्ये प्रवीण होत जातो, सगळ्या गोष्टी शिकत जातो आणि तो पुढेच जात जातो. मध्ये मी एक कथा ऐकली होती, त्यामध्ये एक मुलाची कथा होती.
तो मुलगा लहान असताना त्याने काहीतरी चांगलं काम केलं होतं आणि त्यावेळेस त्याला कोणी चांगलं म्हटलं नाही आणि त्याला चांगलं म्हटलं नाही कोणी, मग त्याला ती चांगली गोष्ट केल्याचं पण एवढं काय वाटलं नाही आयुष्यामध्ये. पण ज्यावेळेस त्यानं आयुष्यामध्ये वाईट गोष्ट केली ना, त्यावेळेस लोकांनी त्याला उचलून धरलं. नंतर तो मुलगा दरोडेखोर झाला. नंतर तो मुलगा 20 वर्षानंतर काही कारणास्तव जेलमध्ये होता. मग त्याला नंतर लक्षात आलं, लहानपणी जर मी चांगली गोष्ट केल्यानंतर मला जर लोकांनी ॲप्रिसिएट केलं असतं ना, तर आज मी जेलमध्ये नसलो असतो. त्यामुळे चांगल्या गोष्टीला ॲप्रिसिएट करणं खूप गरजेचं असतं. पण समाजामध्ये लोकं चांगल्या गोष्टीला कधी ॲप्रिसिएटच करत नाहीत. जे पण पोरं थर्ड क्लास वागतात, छपरीपणा करतात, रोज दारू पिऊन बोंबलत हिंडतात ना, त्यांना समाजामध्ये मान मिळत असतो. आणि जे पोरगं चांगलं आहे ना, जे एकदम सॉबर आहे, जे एकदम सत्याच्या बाजूनं चालतंय, चांगल्या गोष्टींना फॉलो करतंय ना, त्याला समाज एक कमकुवत नजरेनं बघायला लागतो. त्यामुळे जी मोस्टली जी जनरेशन आहे ना, ते आपल्याला चुकीच्या मार्गाकडे आकर्षित असताना दिसते. याला आपण असं राहिलो तर आपल्याला लोकं कमजोर समजतील, असा एक लोकांचा समज झाला आहे. त्यामुळे लोकं ज्ञानाच्या गोष्टीकडे येणं, ह्या संतांना समजून घेणं, ह्या गोष्टीचं प्रमाण खूप कमी होत चाललं आहे. मधलाच किस्सा आहे, आमच्या गावामध्ये गौतमी पाटील आली होती, तुफान गर्दी होती. इनफॅक्ट जागा नव्हती बसायला लोकांना, सगळीकडे पार्किंग, फुल गाव पूर्ण एकदम तुफान गर्दी होती. पण तिथं जर एखादं कीर्तन ठेवलं ना एखाद्या महाराजाचं, कोणीसुद्धा येत नाही. म्हणजे ही समाजाची सध्याची रियालिटी होत चालली आहे. आणि जर आपण असं जगत चाललो ना, तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपला उद्धार, आपलं कल्याण कधी होत नसतं. आपल्याला जर ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल, ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला आपला उद्धार करायचा असेल, तर आपल्याला संतांजवळ जावं लागतं. ज्या ज्ञानाच्या गोष्टी आहेत ना, त्यांना जवळ करावं लागतं. त्यासाठी पहिल्यांदा आपण चांगलं व्हावं लागतं, मग संत आपल्याला जवळ करत असतात. आपण जर ह्या सगळ्या गोष्टी करत राहिलो, त्या घोळक्यामध्ये राहिलो ना, मग आपल्याला चांगली लोकं जवळच करत नाहीत. आणि त्यांचा सहवास न मिळाल्यामुळं, त्यांनी जवळ न केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये परत आपल्याला त्या गोष्टी मिळत नाहीत. आणि एकदा वय निघून गेलं, परत ह्या गोष्टी कळून पण उपयोग नसतो. आणि आणखी एक मुद्दा असा असतो की लोकांना ऐकू नाही वाटत कुणाचं. कारण आपण एखाद्या गोष्टीला ज्यावेळेस समजून घेतो ना, त्यावेळेस आपल्या अहंकाराला ठेस पोहोचत असते. एखादा व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला सांगत असतो ना, त्यावेळेस आपल्याला कमीपणा महसूस होत असतो, आपल्यापेक्षा भारी आहे. मग ते हारायला कोणाला आवडत नसतं. समजून घेण्यासाठी हारावं लागतं आणि हारण्यासाठी कोणीही तयार नाही आहे. म्हणून लोक ज्ञानाकडे कधी जात नाहीत, कधीच जात नाहीत. माझ्यापेक्षा शहाणा आहे का, तुम्हाला आता शिकवायला का, अशी लोकांची वाक्य यायला लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण ज्ञानाकडे कधी जात नाहीत. लटिके ते रुचे साच कोणाही न पचे. खऱ्या गोष्टी आवडतच नसतात. सत्य आपल्यावर आघात करतं, आपल्यावर प्रहार करतं, आपल्याला बदलायला लावतं, आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतं. त्यामुळे आपण त्याला कानाडोळा करत असतो, दुर्लक्ष करत असतो आणि ज्या खोट्या गोष्टी असतात ना, त्यांना जवळ करत असतो. पण ह्या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यात आपण खाली पडत जातो, खूप खाली पडत जातो. त्यामुळे जे पण लोक व्हिडिओ ऐकतायत ना, त्यांना माझी एक विनंती आहे, कृपया ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आपल्याला आपलं हित कुठं आहे हे कळत नाही ना, तोपर्यंत आपल्याला जो आयुष्याचा खरा आनंद आहे ना, तो मिळत नाही. किंवा जे खरं आयुष्य असतं ना, ते आपण कधी जगूनच जात नाही. रसहीन गोष्टीमध्ये संपूर्ण आपला वेळ वाया घालवतो आणि संपूर्ण आयुष्य वाया घालवून टाकतो. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष देणं, ह्या गोष्टींबद्दल विचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.